मित्रांनो, आई बाबा रिटायर होत आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सीमा आता समीरला म्हणते की जा ना तू कामाला, अरे दहिसरच्या फॅक्टरीला जरा भेट दे. मग आता समीर म्हणतो, हो मला माहिती आहे, तू मला हाकलतीयस ना बाहेर. तेव्हा आता सीमाला खूप मोठा धक्का बसतो, याला सगळं सत्य समजलं की काय असं तिला आता वाटत असतं. मग आता ती म्हणते, तसं नाही रे समीर, ऐकून घे ना जरा तू. अरे तू जर तिकडे नाही गेलास तर मग बॉस कसे खुश होतील तुझ्यावर. तू जर दहिसरच्या फॅक्टरीला स्वतःहून भेट दिली तर ते तुझ्यावर इम्प्रेस होतील आणि तुझ्या नोकरीवर आपलं सर्व फ्युचर अवलंबून आहे, तुला माहीत आहे ना. मग आता तो म्हणतो, हो मला माहिती आहे, तू किती स्वीट आहेस गं, खरंच तू म्हणजे ना खरंच खूप हुशार आहे, म्हणजे मला वेळोवेळी अशी प्रेरणा देत राहते आणि मग मलाही खूप छान वाटतं. तेव्हा ती म्हणते, सोड मला, अरे हे बघ आता तू लगेच राजेशभाईला फोन कर आणि विचार की मी कधी जाऊ दहिसरच्या फॅक्टरीमध्ये भेट द्यायला. त्यावेळी ठीक आहे असं समीर म्हणतो. मग लगेच राजेशभाईला कॉल करतो. तेव्हा राजेशभाई त्याचं कौतुक करतात आणि म्हणतात 1:30 वाजता जा भेट द्यायला. त्यावेळी ठीक आहे असं म्हणून तो फोन ठेवतो. सीमा विचारते, जातोस ना तू, मी तुझ्यासाठी पटकन चहा घेऊन येते हां. मग आता तो म्हणतो, हो चहा घेऊन ये आणि आईने केलेला मसालासुद्धा टाक त्या चहामध्ये जरा. तेव्हा ती ठीक आहे असं म्हणते आणि कधी निघतोस असं विचारते. तेव्हा तो म्हणतो 1:30 वाजता. तेव्हा सीमा जरा घाबरते आणि म्हणते, काय 1:30 वाजता जाणार, एवढ्या लेट जाणार, अरे लवकर जा की जरा. तो म्हणतो की आता 1:30 वाजता जायला सांगितले म्हटल्यावर मी तरी काय करू. तेव्हा ठीक आहे असं ती म्हणते. मी लगेच आता आतमध्ये जाते. किचनमध्ये गेल्यानंतर ती आता त्या नारडा बिल्डरच्या माणसाला कॉल करत सांगते की आपल्या प्लॅनमध्ये जरा चेंज झालं आहे, मला थोडं बाहेर जायचं असल्यामुळे तुमच्या त्या मोजणी करणाऱ्या लोकांना लेट पाठवा. त्यावेळी नाही असं का बरं, आमची माणसं तर निघालीसुद्धा आहेत असं आता त्यांच्याकडून तिला सांगण्यात येतं. तेव्हा ती म्हणते, नाही मी एकदा सांगितलं ना लेट पाठवा म्हटल्यानंतर लेटच पाठवायचं, 1:30च्या पुढे पाठवा. त्यावेळी ठीक आहे असं तो माणूस म्हणतो आणि फोन ठेवतो. दुसरीकडे शुभा त्याचबरोबर यशवंतराव आणि स्वीटी हे तिघेही कोकणात पोहोचलेले असतात. भाऊ आता तेथे असतात, परंतु आता कोकणातलं जे घर असतं त्या घरावरच नेमकं झाड आता उन्मळून पडलेलं असतं. यशवंतराव ते पाहतात, त्यांना प्रचंड धक्का बसतो. ते लगेच गाडीतून खाली उतरत विचारतात की काय झालं. तेव्हा भाऊ पुढे येत म्हणतात, अरे प्रॉब्लेम झाला यशवंता जरा. दुसरीकडे नारडा बिल्डरची सर्व प्लॉट मोजणीसाठी माणसं तेथे येतात आणि ती आल्यानंतर दाराची बेल वाजवतात. सीमा आता दार उघडते, त्यांना आतमध्ये यायला सांगते. मग आता ती खूपच खुश होते की फायनली आता सर्व काही अगदी माझ्या मनासारखं होणार आणि मला नवीन फ्लॅट मिळणार या विचाराने ती आता अगदी हवेतच असते. दुसरीकडे यशवंतराव पूर्णपणे कोलमडून जातात आणि धावतच घरात जायला निघतात. तेव्हा सर्वजण त्यांना पकडतात. भाऊ म्हणतात, कालच्या वादळाने सर्वांच्या घराचं असंच नुकसान केलं रे भाऊ.
अरे आता काय करायचं, तू एवढं टेन्शन घेऊ नको, होईल सगळं नीट. तुझ्या एकट्याच्याच घरावर असं झाड पडलेलं नाही आहे, इकडे सगळीकडे असंच झालंय. तेव्हा यशवंतराव म्हणतात, अरे पण माझं छप्परच गेलं बघ ना तू. तेव्हा सगळ्यांच्या घराचं असंच झालंय. अरे तुला किती वेळा सांगू यशवंता, मी सकाळी येऊन पाहतो इथे तर छपरामध्ये झाड गेलेलं, त्यावेळी माझ्या डोक्यावरचं छप्परच गेलं रे, असं आता यशवंतराव म्हणतात. आणि शुभालाही सांगतात, आता सगळं संपलं, संपलं शुभा, सगळं संपलं. तेव्हा शुभा आता त्यांना म्हणते की स्वतःला सावरा तुम्ही प्लीज, असं बोलू नका. मग आता यशवंतराव म्हणतात, माझं घर माझं घर म्हणून मी सगळं स्वप्न रंगवत बसलो, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. मी काल यायला हवं होतं म्हणजे हे झालंच नसतं. त्यावेळी भाऊ विचारतात, अरे काल येऊन काय उपयोग झाला असता का? आता देवाची करणी, आपण काय करणार त्याला? तेव्हा यशवंतराव म्हणतात, अरे का मी असं कोणाचं काय वाकडं केलं होतं? माझं असं स्वप्न हे वादळाने मोडून टाकलं. या भिंतीच्या आणि या अंगणाच्या साक्षीने मी माझ्या आठवणी जागवणार होतो रे. तेव्हा शुभा म्हणते की प्लीज असा स्वतःला त्रागा करून घेऊ नका, होईल ना सगळं नीट. मग यशवंतराव विचारतात, कसं होईल नीट सांग ना. तेव्हा आता शुभा म्हणते, आत्तापर्यंत सगळं ठीक झालं ना, मग इथून पुढे सुद्धा होईल, तुम्ही काळजी करू नका, देवावर विश्वास ठेवा. तेथे शेजारची जी माणसं असतात ती लगेच यशवंतरावांसाठी पाणी घेऊन येतात. मग यशवंतराव हे पाणी पितात. शुभा आणि ते दोघेही खूप टेन्शनमध्ये येतात, कारण खूप उत्साहाने ते आपल्या गावी कोकणात राहण्यासाठी आलेले असतात आणि पाहतो तर काय, घरावरचं छप्परच पडलेलं. आता पुढे काय हा प्रश्न दोघांनाही पडतो. दुसरीकडे सीमा आता खूपच खुश असते, कारण आता तेथे आलेले सर्वजण आता त्या प्लॉटची मोजणी करत असतात. तेवढ्यातच सीमाच्या आईचा तिला फोन येतो. तेव्हा तिची आई विचारते, काय गं आज घरीच आहेस का? मग आता सीमा म्हणते, हो, वर्क फ्रॉम होम घेतलं आहे आणि आजचा दिवस खरंच खूप स्पेशल आहे माझ्यासाठी, कारण यशवंतराव आणि शुभा किल्लेदार यांचं घर मी आता विकायला काढलं आहे, असं म्हणून ती थोडंफार बोलते आणि फोन ठेवते. तर दुसरीकडे यशवंतराव हे आता एकदम शांत बसलेले असतात, आपल्या घराकडे पाहत असतात. त्यावेळी आता त्यांना आठवतं की शुभाने आणि मी काय स्वप्न पाहिलं होतं आणि एका क्षणातच इकडे आल्यानंतर स्वप्न हे भंग झालं. शुभा म्हणते, अहो आपल्याच घराचं असं झालंय का? तुम्ही काय एवढं मनाला लावून घेताय? होईल ना आपलं घरसुद्धा व्यवस्थित. तुम्ही एवढं अशा मनाला गोष्टी लावून घेतल्या तर मग कसं होणार सांगा बरं. त्यावेळी यशवंतराव म्हणतात, पण आपण दोघांनी गावाला राहायची किती स्वप्न रंगवली होती आणि एका क्षणातच माझं काय झालं तुला कळतंय का? माझ्या मनाची काय अवस्था झाली तुला समजतंय का? तेव्हा ती म्हणते, हो मला समजतंय सगळं, आपल्या हातात सध्या तरी काहीही नाही आहे, त्यामुळे तुम्ही प्लीज असं काहीही मनाला लावून घेऊ नका. त्याचवेळी तेथे आता स्वीटी येते आणि म्हणते की तुम्ही दोघांनी काहीतरी खाऊन घ्या बरं. मग आता तू कुठून आणलं हे सगळं?
तेव्हा भाऊ काकांनी पाठवलंय असं आता स्वीटी म्हणते. मग शुभांगी म्हणते, अगं तू खा ना बाळा. त्यावेळी आता रस्त्यामध्ये तुम्हीच मला खायला सारखं सांगत होतात आणि मी काही ना काही सारखं खायची, परंतु आता मला नको, तुम्ही अगोदर दोघी खाऊन घ्या काहीतरी, कारण तुम्ही पूर्णपणे उपाशीच आहात पूर्ण रोडमध्ये सुद्धा. त्यावेळी आता शुभांगी ठीक आहे असं म्हणते आणि यशवंतरावांना ती जेवणाचं ताट देते, परंतु यशवंतराव म्हणतात नको आहे मला. त्यावेळी आता स्वीटी त्यांना खूप छान प्रकारे समजावत असते की जेव्हा हिंमत नसते ना तेव्हा ताकद वाढवायची असते, असं आमचे बुजुर्ग नेहमी म्हणायचे आम्हाला, कारण मनशांती ही खूप महत्त्वाची असते आणि मन शांत असल्यानंतर सगळ्या गोष्टी आपोआप घडत जातात, त्यामुळे त्यावर आपण काम करायचं नेहमी, असं खचून जायचं नसतं कधी. स्वीटी खूप छान बोललेली असते, परंतु आता यशवंतराव काहीच ऐकून घेण्याच्या मनस्थितीमध्ये नसतात. तेव्हा आता शुभा म्हणते, त्या लेकरांनी एवढं छान समजावलं तुम्हाला, प्लीज जरा तुम्ही समजून घ्या ना काही गोष्टी. तेव्हा यशवंतराव म्हणतात, काय गं सारखं खा खा करतेस, नको म्हटलं ना मला. शुभा अजूनच समजावू लागते, परंतु आता यशवंतराव काहीच ऐकून घेत नसतात. त्यानंतर भाऊंनी सर्वांना कामाला लावलंय. अहो प्रत्येकाच्या घराची हीच अवस्था झाली आहे, आपलंही घर थोड्या वेळातच दुरुस्त होईल, तुम्ही असं मनाला लावून का घेताय एवढं, असं शुभांगी विचारते. त्याचवेळी आता यशवंतराव म्हणतात, मी जी स्वप्न उराशी बाळगून आलो होतो त्या स्वप्नांचा माझा भंग झालाय, तू मला धीर देतेस असं कसं गं. त्यावेळी आता स्वीटी म्हणते, अंकल प्लीज ऐका ना जरा. तरीही यशवंतराव ऐकायला तयार नसतात. मग आता भाऊंना लगेच शुभा बोलवते आणि म्हणते, बघा ना हे ऐकतच नाही, खातच नाही आहेत. तेव्हा भाऊ म्हणतात की यशा अरे असं नको ना करू, तू खाऊन घे दोन घास. मग दोन घास जर तू खाल्ले नाही तर कसं होणार, तुझा अशक्तपणा येईल, तुला चक्कर येईल आणि घराचं काय घेऊन बसला अरे, घर होईल ना नीट, एवढी का काळजी करतोस तू. त्यानंतर यशवंतराव सर्व जुन्या आठवणी सांगतात की 5-6 अशा खाटा इथे उभ्या करून आम्ही रात्री भूताखेताच्या गोष्टी ऐकून झोपायचो. हे तुळशी वृंदावन जे आहे ना इथे दिमाखात उभं, तेव्हा संध्याकाळी माझे आजोबा सर्व नातवंडांना एकत्र गोळा करायचे. दिवे लागणीच्या वेळी शुभं करोती कल्याणम आम्ही असं नेहमी म्हणायचो तुळशीसमोर. त्याचबरोबर इथे पडवी आहे ना पडवी, त्या पडवीमध्ये आम्ही सर्व मित्रमंडळी मिळून पत्त्याचा डाव मांडायचो. आणि ती माडी आहे ना, त्या माडीवर अण्णाला घाबरून आम्ही कितीतरी वेळा लपलोय. तेव्हा मला सगळं आठवतंय रे असं भाऊ म्हणतात. तेव्हा आता यशवंतराव म्हणतात की हे माडी, हे अंगण, हे सगळं वादळाने उद्ध्वस्त केलं रे. त्यावेळी आता शुभा म्हणते, असं म्हणू नका ना प्लीज, आपल्या घराबद्दलच्या आठवणी अशा कशा पुसल्या जातील आपल्या मनातून. तुम्ही असं मनात काही पण धरून ठेवता आणि तेच आपलं सारखं सारखं गिरवत बसता आणि त्यामुळे मग तुम्हाला जास्त त्रास होतो.
मेंदूत अजिबात विचारांची गर्दी नसली पाहिजे. एका वेळी एकच विचार मनात आला पाहिजे, नाहीतर कोणतीही कृती साध्य होत नाही, समजलं? असं म्हणून आता शुभा त्यांना अजून समजावू लागते. पण यशवंतराव त्यांच्याच आता आठवणींमध्ये रंगून गेलेले असतात आणि त्यांना खरंच इथे येऊन असं काही होईल असं स्वप्नातसुद्धा वाटलेलं नसतं आणि म्हणूनच त्यांना अजून वाईट वाटतं. त्यानंतर शुभा इमोशनल होते आणि या घरामध्ये एक नवीन नवरी म्हणून मी पहिल्यांदा प्रवेश केला होता, या घरातून माझ्या अशा आठवणी जातील का सांगा ना, असं ती आता यशवंताला विचारते. त्याचवेळी यशवंतराव म्हणतात, अगं पण तो उंबरठा आहे कुठे? मी मोठ्या कौतुकाने या पोरीला घर दाखवायला आणलं, मी आता काय दाखवू हिला? हे तुटलेलं छप्पर आणि कोसळलेल्या भिंती आणि अंगणात पडलेला हा पालापाचोळा दाखवू का? त्यावेळी शुभा म्हणते, होईल सगळं नीट, तुम्ही काय एवढी काळजी करताय? मग आता यशवंतराव म्हणतात, नाही गं, आता मी रिटायर झालोय, पहिल्यासारखी ताकद नाही आहे माझ्या अंगात की मी हा धक्का सहन करू शकेल, मला हा धक्का पचेल. तेव्हा आता स्वीटी समजावते की काका प्लीज तुम्ही एवढं खचून जाऊ नका, एवढं मनाला लावून घेऊ नका, होईल ना सगळं नीट. तरीही यशवंत ऐकूनच घेत नाही, ते नुसतंच आपलं घराकडे पाहत असतात, कारण त्यांना खूप त्रास होत असतो. त्याचवेळी भाऊ म्हणतात की हे बघ यशा, तू चल बरं माझ्या घराकडे, तू माझ्या घरामध्ये बस. आता तू जर इथे बसत राहिला ना तर मग तुला अजून त्रास होईल आणि मग तुला होणारा त्रास मलाही बघवणार नाही. पण यशवंत ऐकतच नसतात. ते म्हणतात की इथे बसून तरी काय होणार आहे आता, मी आता पूर्णपणे हरलोय ग शुभा आणि माझी स्वप्नसुद्धा हरून गेली आहेत, आता आणखी काही पाहण्याची ताकद नाहीये शुभा, आपण परत जाऊयात, चल बरं. तेव्हा शुभाला आणि भाऊंना मोठा धक्काच बसतो. तेव्हा ती आता विचारते की परत जाऊया म्हणजे हे सगळं असं टाकून जायचं का आपण? तिला आता खूप काळजी वाटते. मग आता भाऊ म्हणतात, प्लीज यशा असं नको करू रे, अरे 2 दिवसानंतर आपण हे कामाला पुन्हा सुरुवात करू, तू का काळजी करतोस? आणि 2 दिवस तू आराम कर आता इथे फक्त. मग आता जे 2 दिवसांनी करायचं आहे ते आत्ताच का नको, असं यशवंतराव विचारतात. चल शुभा आपण पुन्हा जाऊयात असं ते आता शुभाला सारखं सारखं म्हणतात. मग आता शुभाचाही नाईलाज होतो, नवऱ्याचं सगळं ऐकणं तिचं कर्तव्यच असतं, त्यामुळे ती आता कोणत्याच कामात त्याला खोडा घालत नाही. मग आता भाऊ म्हणतात, प्लीज यशा, अरे 2 दिवस तरी थांब, आपलं घर होईल ना नीट, तू का काळजी करतोस? तेव्हा आता भाऊ म्हणतात, शुभा आता तूच समजव बाई याला. मग आता शुभा म्हणते हो. त्यानंतर आता ती म्हणते की हे पहा, तुम्हाला जायचं आहे ना आपल्या घरी पुन्हा, तर ठीक आहे आपण जाऊयात, सगळं तुमच्या मनासारखं होईल, परंतु आता आपण इथपर्यंत आलो आहे ना, मग दत्त महाराजांचं दर्शन तरी घेऊन जाऊ, नाहीतर माझं मन मला खात राहील. प्लीज आपण जाऊयात ना दत्त महाराजांचं दर्शन घेऊन, जाण्यापूर्वी एकदा देवळात जाऊया ना प्लीज. मग आता यशवंतराव म्हणतात, हो ठीक आहे जाऊयात आपण. शुभाला खूप आनंद होतो की दत्त महाराजांच्या दर्शनासाठी आता जायचे.
दुसरीकडे आता घराची अजूनपर्यंत ही मोजणी सुरू असते तेव्हा सीमा आता त्या माणसांवर खूप भडकते की अहो आवरा पटापट, तुम्हाला किती वेळा सांगितलं की पटपट आवरायचं आणि मग इथून जायचं, तर तुमचं किती वेळ चाललंय मोजणं हे? तेव्हा खूप वेळ लागतो मोजणीसाठी असं आता ती माणसं म्हणतात. आणि उन्हातान्हात आमचे वर्कर सगळे काम करतायत, तुम्ही एक चहा तरी द्या ना. तेव्हा सीमासारखी मध्ये मध्ये करत असते आणि हा कोपरा मोजला का तो कोपरा मोजला का असं विचारते. माझं तुमच्याकडे अगदी बारीक लक्ष असल्याचं सांगते. तेव्हा ती माणसं म्हणतात हो आम्ही सगळं मोजतोय व्यवस्थित, आम्ही हीच कामं करतो, त्यामुळे आम्हाला सांगू नका तुम्ही की आम्ही नक्की काय काम करायचं आहे. सीमा म्हणते माझ्याशी जरा नीट बोलायचं हा. त्यावेळी आता तो माणूस म्हणतो तुम्ही एक काम करा ना, सगळ्यांसाठी चहा बनवता की नाही? त्यावेळी आता सीमा म्हणते की आत्ताशी आलात आणि लगेच तुम्हाला चहा हवाय. मग आता असं म्हणून ती आतमध्ये जायला निघते. तेव्हा घराची जी पायरी असते ना ती पायरीवर जोरातच अशी धडकते. तिचा पाय आता दुखू लागतो आणि ती तेथेच उंबऱ्यावर बसते. मग आता ती माणसं येतात आणि म्हणतात की काय चाललंय तुमचं, आपलं मध्ये मध्ये करता आणि धडपडता, एका जागी तिकडे आतमध्ये नाही तर बाहेर जाऊन बसा ना. मोठ्या बंगल्यात राहता आणि एका चहासाठी तुम्ही महाग झालात का? आणि तुम्हाला चहा नाही करायचा ना तर आम्ही बाहेर जाऊनच घेतो, चला रे आपण बाहेर जाऊ चहा प्यायला. त्यावेळी आता ते बाहेर चाललेले असताना सीमा त्यांना अडवते आणि म्हणते अहो थांबा थांबा, तुमचं काय चाललंय, तुम्ही कामासाठी इथे आलात ना आणि मग असे काम सोडूनच चाललात का? त्यावेळी एक माणूस तेथे येतो आणि विचारतो काय झालं काय मॅडम? मग आता ती म्हणते अहो तुमची ही माणसं बघा ना काम सोडून चालले आहेत. अहो 3 तास झाले तरी यांची आपली मोजणीच सुरू आहे, यांचं कामच होत नाही, आम्ही तरी काय करायचं मग? आणि वर दर 1 तासाला यांना ब्रेक हवाय, कधी चहा हवाय तर कधी पाणी हवंय. तेव्हा हो मॅडम बघतो मी असं म्हणून आता तो सीमाला जरा शांत करतो. त्यावेळी सीमा आता त्यांच्याकडे रागातच पाहू लागते. तर आता दुसरीकडे शुभा ही आता दत्त मंदिरात जाते आणि हात जोडून दत्ताकडे मागणं मागत असते की माझ्या नवऱ्याचा आनंद माझ्यासाठी सर्वात खूप महत्त्वाचा आहे. त्यांनी संसारासाठी खूप कष्ट केले आहेत, अगदी रात्रीच्यासुद्धा त्यांनी डबल नोकऱ्या केल्या आहेत. एक सरकारी नोकरी त्यांनी केली आणि दुसरीसुद्धा संध्याकाळी करायचे, कारण आपला संसार आपल्या मुलाबाळांना काही कमी पडायला नको म्हणून. आणि त्यांनी आयुष्यात फक्त आणि फक्त एकच स्वप्न पाहिलं की रिटायर्ड झाल्यानंतर माझी बायको आणि मी सुखाने कोकणामध्ये जाऊन राहणार. परंतु कोकणाच्या घरच्या त्यांच्या एवढ्या आठवणी आहेत आणि त्यांचं स्वप्न असं एका क्षणात का तू भंग केलंस देवा.
असं त्यांनी काय पाप केलंय? एवढा भार त्यांनी कधी तुझ्यावर टाकलाय? माझा साधा भोळा नवरा आयुष्यात कधीही काही त्याने तुझ्याकडे मागितलं नाही. फक्त रिटायरमेंटचं आयुष्य चांगलं जावं, अगदी सुखात गावच्या ठिकाणी शांत जावं असंच त्यांना वाटत. ही अपेक्षासुद्धा तू मोडून टाकलीस देवा, असं का? की मला असं वाटत होतं की इकडे राहायला नाही यावं, मुलांच्या संसारात रमावं, आपल्या नातवंडांचं सगळं काही करावं, यामुळे तू असं केलं नसेल ना? म्हणून ती देवालाच आता जाब विचारते. दुसरीकडे आता सीमा ही खूप घाबरलेली असते, कारण आता ती सारखी सारखी घड्याळाकडे पाहत असते. घरात कुणी येणार तर नाही ना, घरचे कुणी येणार तर नाही ना, याची तिला सारखी सारखी भीती वाटत असते. आणि यांनी लवकरात लवकर प्लॉट्सची मोजणी करून घ्यावी असंही आता तिला वाटत असतं. त्यावेळी आता घमंडे तेथे येतो आणि विचारतो, काय हो मॅडम, मी मघापासून पाहतोय तुम्ही सारखं सारखं आपलं घड्याळाकडे पाहताय, का बरं? तुमच्या घरच्यांना माहीत आहे ना की तुम्ही प्लॉट विकायला काढलाय आणि याची मोजणीसुद्धा तुम्ही करत आहात म्हणून. तेव्हा आता ती खूपच घाबरते आणि म्हणते की का बरं तुम्ही असं का विचारताय? त्यावेळी घमंडे म्हणतात की एका मॅनेजरने काय केलं होतं की त्याच्या बॉसला न विचारता असाच प्लॉट विकायला काढला होता आणि मग नंतर जेव्हा त्याच्या बॉसला समजलं तेव्हा त्यांनी आम्हालाच खूप असं तोंडावर पाडलं. त्यांना तो प्लॉट विकायचाच नव्हता आणि एकटेच हे कारभार करत होते. तुमचं तसं तर नाही ना, असंही आता ते विचारत असतात. मग आता सीमा अजूनच घाबरते, कारण खरी परिस्थिती आता त्याने सांगितलेली असते. तेव्हा तुम्ही वाटेल ते बोलू नका, कारण मी काय अशी तशी वाटले का तुम्हाला? अहो हे घर माझं आहे असं रागातच सीमा म्हणते. त्यावेळी घमंडे म्हणतात, ठीक आहे ना, मी कुठे काय म्हटलो, घरातील बाकीची मंडळी दिसली नाही ना म्हणून मी म्हटलोय तुम्हाला. तेव्हा तुम्हाला काय करायचंय, माझे सासू सासरे ना असताना त्यांना त्रास होऊ नये ना यासाठी मी त्यांना दुसरीकडे पाठवलंय आणि उलट तुम्ही तर माझ्यावरच संशय घेताय असं म्हणून सीमा ही आता तेथून जाते. त्यावेळी घमंडे म्हणतो की तुम्ही काहीही म्हणा मॅडम, अहो मी कित्येक वर्ष झाले या बिझनेसमध्ये आहे, तुम्हाला सांगू का, अहो घरं कितीही रेती आणि सिमेंटची बनलेली असली ना, माणसंही मातीचीच बनलेली असतात, एवढं लक्षात ठेवा तुम्ही. दुसरीकडे सीमा आता अजूनही हात जोडून उभी असते आणि म्हणते, ज्या एवढी मला गावाची ओढ नाही आहे, जिथे माझी मुलं आणि माझी नात असेल ना तिथे माझं मन रमतं, हे मी तुला खरं सांगतेय. आणि माझी मुलं बाळं त्याच घरात खेळली आहेत, त्याच घरात माझ्या मुलांची लग्न झाली आहे आणि माझ्या नातीने पहिलं पाऊलसुद्धा त्याच घरात टाकलंय. तिथल्या स्वयंपाकघरापेक्षा तिथल्या स्वयंपाकघरामध्ये मी जास्त वेळा पाऊल टाकले. पण या सगळ्यामध्ये यांच्या स्वप्नाला आपलं स्वप्न मानण्यात मी कमी पडले का? यांचं स्वप्नसुद्धा असं भंग व्हावं असं मला कधीही वाटत नाही. पण देवा मी चुकले, यापुढे मी पूर्णपणे प्रयत्न करीन, कारण यांच्या आनंदातच माझा आनंद यापुढे असेन. फक्त एकदा मला माफ कर, कारण हेच माझे सर्वस्व आहेत. तेव्हा ती आता रडत असते. मग आता यशवंतराव तेथे येतात आणि म्हणतात, स्वतःला का दोष देतेस ग शुभा?
अगं जे झालंय त्यात तुझा काय दोष आहे? तेव्हा शुभा म्हणते, अहो असं नाही, मी सगळं नीट होऊ दे यासाठी देवाकडे प्रार्थना करत होते. तेव्हा ते म्हणतात, खरंच असं आहे का? अगं असं नाही आहे. ते आता शुभाजवळ येतात आणि तिच्याकडे पाहतच राहतात, कारण आता तिच्या मनाची होणारी घालमेल ही बरोबर त्यांना समजलेली असते आणि तिला अजून वाईट वाटू नये यासाठी ते प्रयत्न करत असतात. तिचे अश्रू पुसत असतात. तिला म्हणतात, काळजी करू नको, होईल सगळं ठीक. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सीमा घरामध्येच असते. रात्रीची थोडी वेळ झालेली असते. त्यावेळी आता सीमा खूप घाबरते, कारण घरात कोणी येणार नाही ना हा प्रश्न तिला पडलेला असतो. तेवढ्यातच गाडीचा आवाज येतो, तेव्हा ती अजून घाबरते. घराबाहेर येऊन पाहते तर तेथे आता शुभा आणि त्याचबरोबर यशवंतराव आलेले असतात. तेव्हा सीमा आता विचारते, काय हो तुम्ही लगेच आलात, बोरथळला राहणार होता ना तुम्ही? मग आता शुभा रागातच तिच्याकडे पाहते. तेव्हा आता यशवंतराव आतमध्ये पाहतात आणि विचारतात की कोण आहात हो तुम्ही, असं म्हणून ते त्या माणसांना विचारत असतात. तेव्हा तुम्ही कोण मी असं विचारतोय, यशवंतराव रागातच विचारतात. तेव्हा अहो मोजणी करायला आलो होतो घराची, तुम्ही हा प्लॉट नारडा बिल्डरला विकणार आहात ना म्हणून. तेव्हा कुणी सांगितलं तुम्हाला असं आता रागातच यशवंतराव विचारतात. तेव्हा ते सीमाकडे बोट करतात. तेव्हा सीमाला आता सगळेजण धारेवर धरतात. मग नंतर शुभा म्हणते, काय गं, माझ्या घराकडे जर कुणी वाकड्या नजरेने पाहिलं ना तर मी कधीही क्षमा करणार नाही, समजलं? अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.